गणपती उत्सव काळात एक गाव एक गणपती ही संकल्पना ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात असून शहरी भागात देखील सर्व तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला एकत्र येतात. विचारांची देवाणघेवाण होते. यामधूनच सर्वांची मने एकत्र होतात. एकीचे बळ मिळते फळ ही संकल्पना राबवून लोकमान्य टिळकांनी गणपती बसवून आपसातील वादविवाद मिटवून गुण्यागोविंदाने एकत्र राहण्याची संस्कृती जोपासली. ही संस्कृती देशभरातच नव्हे तर जगातही अनेक ठिकाणी सुरू असल्याचं सध्या पाहावयास मिळतंय. या काळात तरुण विविध उपक्रम राबवतात. लेझिम यासारखे जुन्या खेळांना देखील तेवढेच महत्त्व दिसून येते, असे माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज डुंबरे यांनी ठाणे शहरातील नामांकित आरोग्य अधिकारी तथा शिर्डी संस्थानचे विश्वस्त, राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांचे विश्वसनीय समर्थक डॉक्टर जालिंदर भोर यांच्या निवासस्थानी गणरायाचे दर्शन घेताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, माळशेज नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सेवानिवृत्त तहसीलदार हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज डुंबरे, सह्याद्री ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष उत्तमराव कानवडे, लेखापरीक्षक नरेंद्र सावंत आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर जालिंदर पवार यांनी सर्वांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला. त्यामुळे या उत्सवाला गालबोट लागते. त्यामुळे सर्वांनी पोलीस यंत्रणेने दिलेले नियम पाळावे. रात्रीच्या वेळी अकरा नंतर कोणतेही कार्यक्रम घेऊ नये. आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची दखल घ्यावी नामवंत कीर्तनकार हबप डुंबरे महाराजांनी असे मत व्यक्त केले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.